डहाणू तालुक्यातील सायवन ग्रामपंचायतीमध्ये अधिकाऱ्याने गवत खरेदीसाठी लागणाऱ्या ना हरकत प्रमाणपत्राकरिता पंधरा हजार रुपयांची लाच मागितल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. तक्रारदाराने ही बाब ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे नोंदवल्यानंतर कारवाई करण्यात आली. तेरा ऑगस्टला तक्रार दाखल झाल्यानंतर अठरा ऑगस्टला लाचलुचपत विभागाने सापळा रचला. यावेळी ग्रामपंचायतीच्या करारावर नेमलेला कारकून यशवंत भोये हा दहा हजार रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडला. या प्रकरणी सरपंच विष्णू बोरसा, ग्रामसेविका ममता पिंपळे आणि कारकून यशवंत भोये यांच्या विरोधात कासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात बोरसा आणि भोये यांना अटक करण्यात आली असून पिंपळे यांना कलम पस्तीस तीन अंतर्गत नोटीस देऊन चौकशी अंती सोडण्यात आले आहे. ही कारवाई ठाणे लाचलुचपत विभागाचे अधीक्षक शिवराज पाटील, उप अधीक्षक सुहास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकात पोलीस निरीक्षक प्रमोद अहिरे, हवालदार रुपेश पाटील, सुनील पवार आणि विजया सुरवाडे यांचा समावेश होता. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.